हो मी करतो चहूकडे तो तुमची सेवा भागेवा अन मग तू राजपूत तुमचा कट्टर मी.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले, जसे की बीट मार्क, शेक एपेक्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला डी एम करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी सिम्पली आपले जे काही सुपर वेपन आहे तर इथून याला कनेक्ट करून घ्यायचे. वरती आधी सिंगापूर सर्व्हर तुम्ही सिलेक्ट करायचे, ठीक आहे. नंतर काय करायचे, आपल्या कॅपकट प्रो ओपन करायचे. इथून काय करायचे, न्यू व्हिडिओवरती क्लिक करून फोटोमध्ये यायचे, कोणताही छत्रपती शिवाजी महाराजांचा एक फोटो घेऊन घ्यायचे. आधी एकच फोटो घ्यायचा, ठीक आहे. जसं की इथून मी एक फोटो सिलेक्ट केलेला आहे. नंतर एच डीवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचे फोटोला, ठीक आहे. फोटो इथून ॲड होऊन जाईल. आणि तर एंडिंगला एक लोगो व्हिडिओ असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे. फोटोवरती क्लिक करून फोटोची जी जी काही लेअर असेल तर हिला अशा प्रकारे वीस तीस सेकंदापर्यंत आधी ओढून घ्यायचे. नंतर परत सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, व्हिडिओमध्ये यायचे आणि इथं तुम्ही वरून आपल्या जिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे. तर मी तुम्हाला बीटमार्क आणि ऑडिओ व्हिडिओ दिलेला आहे, तर इथून याला ॲड करून घ्यायचे. इथून सिम्पली याला थोडंसं छोटं करून इथं थोडंसं इथं राहू द्यायचे आणि खाली ऑप्शन यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, एक्स्ट्रॅक्ट ऑडिओवरती क्लिक करून या व्हिडिओवरचा ऑडिओ तुम्ही इथून खाली घेऊन घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. नंतर आता काय करायचं, सगळ्यात पहिले आता या व्हिडिओमध्ये ज्या पण ठिकाणी बीट दिसतील त्या त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोंना तुम्ही स्प्लिट करायचे, ठीक आहे. आता जसे की आता बघू शकते, तर आता पुढं लॅरिक्स आहे, म्हणजे इथं लॅरिक्स लावायचे, हे आपण नंतर लावू. आधी काय करू, आधी आपण बीटप्रमाणे जे फोटो आहे आपले तर इथून काय करू, कट करून म्हणजे स्प्लिट करून घेऊ, ठीक आहे. आता बीट वन जिथं असेल तिथं थांबायचे, नंतर महाराजांच्या फोटोवरती क्लिक करून काय करायचे, स्प्लिट करायचे. अशा प्रकारे मित्रांनो पटापट तुम्ही काय करायचे, बीटप्रमाणे फोटोला तुम्ही स्प्लिट करून घ्या. मी आता काय करतो, पटापट हे सगळे फोटोंना बीटप्रमाणे स्प्लिट करून घेतो.
तर बघू शकता मित्रांनो, टोटल आपले बारापर्यंत बीट आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही फोटोला स्प्लिट करायचे. नंतर आता शेवटी यायचे, ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओच्या इथून शेवटी यायचे आणि आपला फोटोवरती क्लिक करून काय करायचे, स्प्लिट करायचे. जो एक्स्ट्रा पार्ट असेल तर याला कट करून टाकायचे आणि फोटोला बरोबर या आयडिओप्रमाणे इथून क कमी करून घ्यायचे, ठीक आहे. नंतर हा ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे. तर काय करायचं आता एकदम आधी सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, परत आपल्या जिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे आणि ते मी तुम्हाला लॅरिक्स टाईप करून दिलेले. तर इथून काय करायचे, एक एक लॅरिक घ्यायचे, थोडंसं एवढं तुम्ही झूम करायचे, ठीक आहे. आणि जिथं लॅरिक्स नाव दिसेल त्या ठिकाणी यायचे आणि इथून याला कमी करून घ्यायचे लॅरिक्सच्या लेअरला, ठीक आहे. आणि नंतर सिम्पली अजून काय करायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. इथून जे काही अजून एक मी तुम्हाला लॅरिक्स टाईप करून दिलेले पी एन जीमध्ये, तर इथून हिला ॲड करून घ्यायचे आणि हिला पण थोडंसं अशा प्रकारे झूम करून घ्यायचे, ठीक आहे. एवढं तुम्ही करायचे. नंतर हा ब्लॅक स्क्रीनचा जो व्हिडिओ असेल तर इथून याला डिलीट करून टाकाय टाकायचे. नंतर काय करायचं, जे आता छत्रपती शिवाजी महाराजांचे इथं फोटो आहेत ते तुम्ही वेगवेगळे फोटो लावून घ्यायचे, म्हणजेच रिप्लेस करून घ्यायचे. जसे की आता सिम्पली समजा पहिला फोटो आहे तर हा पहिला फोटो जसा आहे तसा मी तो राहू देतो. आता काय करतो, दोन नंबरचा फोटोला रिप्लेस करतो. आता जसे की हा दोन नंबरचा फोटो आहे, आता सिम्पली रिप्लेसमध्ये यायचे आणि इथून फोटोजमध्ये येऊन तुम्ही काय करायचे, जो पण तुम्हाला फोटो घ्यायचा असेल तर अशा प्रकारे फोटो घ्यायचे. छोटा असेल तर दोन बोटून अशा प्रकारे झूम करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे लवकरात लवकर काय करायचं, छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो तुम्ही अशा प्रकारे लावून घ्या. तर मी काय करतो, पटापट हे सगळे फोटो लावून घेतो, मग मी तुम्हाला बाकीचे व्हिडिओ एडिटिंग प्रोसेस सांगतो, ठीक आहे. मित्रांनो आता बघू शकता सगळे फोटो इथून मी आता रिप्लेस केलेले आहे. त्यानंतर एकदम आता व्हिडिओचा एकदम स्टार्टिंगला यायचं सुरुवातीला जो आता एक नंबरचा फोटो असेल तर याच्यावरती क्लिक करून काय करायचे, तर खाली ऑप्शन स्क्रॉल करून पुढे यायचे, ऑपिसिटीमध्ये यायचे आणि या फोटोची जे काही ऑपिसिटी तर हिला इथून अशा प्रकारे तीसपर्यंत किंवा वीसपर्यंत कमी करायची, ठीक आहे. तर मी काय काय करतो, पंचवीसपर्यंत इथून कमी करून घेतो, ठीक आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी करा, ठीक आहे. जसं तुम्ही फोटो घेतला असेल तर त्या फोटोच्या ब्राईटनेसनुसार याची ऑपिसिटी तुम्ही कमी करा, ठीक आहे. अशा प्रकारे एवढं कमी केल्यानंतर काय करायचे, आता सिम्पली काय करायचे, पुढे यायचे, ठीक आहे. आता जसं की मित्रांनो आता आपण हे सगळे फोटो वगैरे तर लावलेत. आता आपल्याला काय करायचं, सगळ्यात पहिले आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स वगैरे लावून घ्यायचे, नंतर आपण ॲनिमेशन लावणार आहे, ठीक आहे. आता सिम्पली आता काय करायचं, पहिल्याच फोटोला आपल्याला काही व्हिडिओ इफेक्ट्स लावायचे. एकदम आता काय करायचं, व्हिडिओचा सुरुवातीला यायचे आणि इथं काय करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. इथं वरती सर्चिंगमध्ये तुम्ही काय करायचे, विंटेज फिल्म हे नाव तुम्ही अशा प्रकारे सर्च करायचे, स्पेलिंग बघून काही सर्च करायचे. तर इथं बघू शकता हा इफेक्ट आलेला आहे, इथून मी सिलेक्ट पण केलेलं आहे. ओके करायचे आणि पहिला फोटोला काय करायचे, ह्या इफेक्टची लेअर अशा प्रकारे वाढून घ्यायचे, ठीक आहे. परत तुम्ही एकदम व्हिडिओचा सुरुवातीला यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथं वरती सर्चिंगमध्ये काय करायचे, अस्ट्रल अशा प्रकारे सर्च करायचे, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला एक नंबरला दिसेल तर तुम्ही हा व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. ओके, आता इथून अस्ट्रल हा व्हिडिओ इफेक्ट लावल्यानंतर आता काय करायचे, पुढं आपल्याला काही व्हिडिओ इफेक्ट लावायचे, ठीक आहे. आता जो काही मित्रांनो आपला सहा नंबरचा फोटो आहे, आता हा एक नंबरचा फोटो होता, एक दोन तीन चार पाच आणि सहा.
हा सहा नंबरचा फोटो आहे, याचा सुरुवातीला यायचे, परत आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे तुम्ही आणि इथून काय करायचे सर्चिंगमध्ये परत तुम्ही विंटेज फिल्म टू सर्च करायचे आणि इथून तुम्ही काय करायचे हा विंटेज फिल्मवाला इफेक्ट घ्यायचे आणि याची लेअर पण या फोटो एवढी कमी करायचे सहा नंबरचा, ठीक आहे. परत त्या सहा नंबरचा फोटोचा सुरुवातीला यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, वरती सर्चिंगमध्ये काय करायचे इथून गोस्ट ब्लॅस्ट ब्लास्ट अशा अशा प्रकारे सर्च करायचे. इथं बघू शकता आलेला आहे एक नंबरवरती इफेक्ट. हा इफेक्ट तुम्ही घ्यायचा आहे आणि दोन फोटोंना लावायचे, सहा नंबरचा आणि पुढचा सात नंबरचा, ठीक आहे. अशा प्रकारे नंतर काय करायचं परत आता दहा नंबरचा फोटो जिथं सुरू होतो, आता जसे की सात आठ नऊ दहा, तर इथून फोटो सुरू होतो दहा नंबरचा. तर इथून काय करायचे इथून परत तुम्ही इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे शेक नावाच्या इथून इफेक्ट घ्यायचं. इथं इफेक्ट सापडत नसेल तरी स्पेलिंगवरती सर्च करायचं, सापडून जाईल. आणि इथून काय करायचे याची लेअर शेवटीपर्यंत वाढून घ्यायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे शेवटीपर्यंत याची लेअर वाढून घ्यायचे, ॲडजस्टमध्ये यायचे, खालचे जे की इंटेन्सिटी इंटेन्सिटीची रे रेस आहे तर हिला इथून अशा प्रकारे दहापर्यंत तुम्ही कमी करायचे, ठीक आहे. दहापर्यंत कमी करायचे. आणि आता काय करायचे आपल्याला ॲनिमेशन लावायचे एकदम. आता एकदम व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे, पहिला नंबरचा फोटो सोडून द्या. आता जो काय दोन नंबरचा, तीन नंबरचा, चार नंबरचा आणि पाच नंबरचा फोटो आहे महाराजांचा. तर हे जे काही पाच फोटो आहेत मित्रांनो, एक दोन तीन चार, हे चार फोटो आहे मित्रांनो, ठीक आहे. तर यांना काय करायचं एकच ॲनिमेशन लावायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे इथं थोडं खाली यायचे, ठीक आहे. तर इथं थोडं खाली आल्यानंतर इथं तुम्हाला बेंड झूम अशा प्रकारे दिसेल. हा तुम्ही काय करायचे ॲनिमेशन पटापट इथं लावून घ्यायचे. सापडत नसेल तरी बेंड झूम स्पेलिंग इथं वरती सर्च करायचे, नंतर तिथे तिथं तुम्हाला सापडून जाईल, ठीक आहे. तर पटापट काय करायचे चार फोटोंना तुम्ही हा बेंड झूम नावाचा ॲनिमेशन लावून घ्या, ठीक आहे. नंतर काय करायचे आता हे आता हे चार फोटोंना लावल्यानंतर काय करायचे आता पुढे यायचे. आता सहा नंबरचा फोटो आहे, ठीक आहे, हा सोडून द्या. आता सात नंबरचा फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून तुम्ही झूम ऑन नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर परत तुम्ही काय करायचे आता इथं जो काही आठ नंबरचा आणि नऊ नंबरचा हे दोन फोटो आहेत, तर यांना काय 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 करायचे ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे यांना सिम्पली राईट झूम नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. दोघं फोटोंना काय करायचे राईट झूम नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. नंतर जे काही शेवटचे चार फोटो आहेत तर यांना काय करायचे ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही डिस्टॉर्ट राईट या फोटोला लावायचे ॲनिमेशन, परत पुढच्या फोटोला डिस्टॉर्ट लेफ्ट आणि परत डिस्टॉर्ट राईट आणि परत डिस्टॉर्ट लेफ्ट, अशा प्रकारे तुम्ही हे चारही फोटोंना हे दोन ॲनिमेशन तुम्ही लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर काय करायचे परत तुम्ही आता इथं स्टार्टिंगचा पहिला फोटो सोडून दोन नंबरच्या फोटोच्या स्टार्टिंगला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. इथून तुम्ही काय करायचे इथं मी तुम्हाला एक शॅडो पेंज दिलेली आहे जीप फाईलमध्ये, तर इथून अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे, शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे, थोडं झूम करून खाली घेऊन घ्यायचे अशा प्रकारे. परत तुम्ही या दोन नंबरच्या फोटोच्या इथं सुरुवातीला यायचे, परत तुम्ही ॲड ओव्हरलेमध्ये येऊन तुम्ही काय करायचं, एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना, अशा प्रकारे मी एक पी एन जी टाईप करून दिलेली, तरी पी एन जी घ्यायची, हिला झूम करून इथं तुम्ही खाली कुठेही लावून घ्या, ठीक आहे. नंतर परत तुम्ही काय करायचं, स्टार्टिंगला यायचं, ठीक आहे. जे काय आपली लॅरिक्स पी एन जी यांना पण आपल्याला ॲनिमेशन लावायचं. सिम्पल पहिले जे काही लॅरिक्स पी एन जीच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे, ठीक आहे. आणि इथं वरती सर्चिंगमध्ये क्लिक करायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, ही स्पेलिंग सर्च करायचे डायमंड पोर्टल, ठीक आहे. हे जसं की इथून आता मी सर्च केलेली हे स्पेलिंग सर्च करायचे, इथं एक नंबरला आले बघू शकता. हा तुम्ही ॲनिमेशन घ्यायचे आणि याचे खालचे जे काही रेस आहे तर झिरो पॉईंट सतरा सातपर्यंत वाढून घ्या. परत पुढचे जे काही लॅरिक्स आहे तर सेम येईल आपण तुम्ही काय करायचे, डायमंड पोर्टल नावाचे ॲनिमेशन लावायचे, याची रेस पण तुम्ही खालचे वाढून घ्यायचे दोन सेकंदापर्यंत. नंतर बघू शकता मित्रांनो, आता आपलं व्हिडिओ पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेली. सिम्पली क्वालिटीवरती क्लिक करून इथून व्हिडिओची क्वालिटी सिलेक्ट करून खालची रेस तुम्ही फुल वाढून घ्यायची. एक्सपोर्टवरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या Marathi भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.